नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी palakpuri बनवणार आहे. palakpuri बनवायला अतिशय सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि एकदम कमी साहित्यात बनवून तयार होते. palakpuri कमी तेलकट, खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी काही ट्रिक्स मी इथं वापरल्या आहेत, ज्याच्यामुळे palakpuri मस्त अशी टम्म फुगते आणि तिचा हिरवा रंग देखील तसाच कायम राहतो. ज्यांना पालक आवडत नाहीत ते देखील palakpuri मस्त आवडीने खाणार आहेत, विशेष करून लहान मुलं. त्यांना तुम्ही टिफिनला देखील palakpuri देऊ शकतात. palakpuri तुम्ही दह्याबरोबर किंवा तुमच्या आवडीच्या चटणीबरोबर देखील खाऊ शकतात. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतली आहे. आता पालकाची पानं घेताना ह्या पद्धतीने थोडीशी दांड्या घेतल्या तरी चालणार आहेत. पालकाची पानं मी व्यवस्थित तोडून स्वच्छ धुवून घेतली आहेत. सुरुवातीला आपल्याला पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं तर फक्त 2 मिनिटांसाठी पालक आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळायला लागलं की याच्यामध्ये पालक घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि फक्त 2 मिनिटांसाठी पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. एका चमच्याच्या मदतीने पूर्ण पालक पाण्यामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचा आहे. बरं, आता पालक असा ब्लांच केल्यामुळे फायदा काय होतो तर पालकाचा जो एक उग्रपणा असतो ना तो नाहीसा होतो. 2 मिनटं झाली की गॅस लगेच बंद करायचा आहे, ओव्हरकुक होऊ द्यायचं नाही आहे. पालक पाण्यातून बाहेर काढल्यानंतर देखील पालकाची फर्दर कुकिंग प्रोसेस पुन्हा चालू असते. ती थांबवण्यासाठी पालक काय करायचा, थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर करायचा. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये मी इथे थंड पाणी घेतलं आहे. हा जो काढलेला पालक आहे आता हा याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. याच्यामुळे एक तर पालक जास्त शिजत नाही आणि दुसरं म्हणजे पालकाचा हिरवा रंग तसाच टिकून राहतो. आता पालक पूर्णपणे थंड होईपर्यंत पाण्यामध्ये असाच राहू द्यायचा आहे. पालक पूर्णपणे थंड झाला की याला आता आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. एक बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये पालकाची पेस्ट बनवताना सोबतच काही हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथं मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची किती तिखट आहे याच्यानुसार मिरचीचं प्रमाण ठरवायचं आहे किंवा तुम्हाला किती तिखट लागते त्याच्यानुसार मिरचीचं प्रमाण ठरवायचं आहे. सोबत मी 1 मूठ कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 टीस्पून ओवा आणि 1 टीस्पून जिरे घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं पालकाची पेस्ट देखील तयार आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एक पसरत ताट घेतलं आहे. याच्यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 3 चमचे रवा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे पुरीला एक छान खमंगपणा येतो. पीठ थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. मी ते 1 चमचा तेल चांगलं कडकडीत गरम केलं आहे आणि त्याचं मोहन याच्यामध्ये मी घालून घेते. पिठामध्ये असं तेलाचं मोहन घातल्यामुळे पुरी कमी तेलकट बनेल आणि छान खुसखुशीत बनेल. लगेच मिक्स करायची घाई करायची नाही, तर थोडं थंड होऊ द्यायचं आहे तेल आणि त्याच्यानंतर तेल पिठाला व्यवस्थित चोळून लावून घ्यायचं आहे.
हात लावून इतपत तेल आता थंड झालं आहे. मी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. व्यवस्थित चोळून घ्यायचे, तेल पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. पीठ असं मुठीत धरून जर पाहिलं तशी गाठ बनते आणि लगेच तुटते देखील. याचा अर्थ इथं आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालून घ्यायचे, थोडीशी हळद घालून घ्यायची, म्हणजे साधारणतः पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मगाशी जी पालकाची पेस्ट बनवून घेतली होती ती संपूर्णपणे याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता पीठ मळताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, तर ही जी पेस्ट बनली त्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो ना थोडंसं कडक, त्या पद्धतीनं मळायचे. चपातीसारखं आपल्याला सैलसर पीठ मळायचं नाही आहे. तर ह्या पद्धतीनं असं थोडंसं कडकच ठेवायचं, त्याच्यामुळे पुऱ्या देखील तेलकट होत नाहीत. पीठ मळताना जर लक्षात आलं की पीठ थोडं पातळ होतं आहे तर गरजेनुसार थोडंसं पीठ ॲड केलं तरी देखील चालणार आहे. शेवटी असं साधारणतः एखादा टीस्पून तेल वरतून घालून घ्यायचं आणि पीठ पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. तेल घालून मी पीठ परत एकदा थोडंसं मळून घेतलं आहे, एकसारखं करून घेतलं आहे. आता पीठ 10 मिनिटांसाठी थोड्या वेळ रेस्टला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे पीठ व्यवस्थित सेट होईल. पिठाला झाकून मी 10 मिनिटांसाठी बाजूला सेट व्हायला ठेवून देते. 10 मिनिटं झाली आहेत. इथं आपलं पीठ एकदम छान व्यवस्थित असं सेट देखील झालेलं आहे. तेव्हा आता पुऱ्या लाटायला घेऊयात. कुठल्या साईजची पुरी बनवायची आहे त्याच्यानुसार पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. दोन्ही हातावर घेऊन गोल गोल करायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये हलकासा असा प्रेस करायचा आहे आणि पुरी लाटायला घ्यायची आहे. पुरी लाटताना शक्यतो पिठाचा वापर करायचा नाही, त्याच्यामुळे काय होतं ना, तळताना पीठ तेलामध्ये पडून तेल खराब होतं. खरं तर आपण तेलाचं मोहन देखील पिठामध्ये व्यवस्थित घातलेलं आहे, तेव्हा तेल किंवा पीठ लावायची काहीच गरज पडत नाही. पण अगदीच तुम्हाला वाटलं हलकंसं तेलाचा बोट पोळपाटाला आणि बेलण्याला लावून घ्यायचा आणि पुरी लाटायची. आणि अगदीच वाटलं की पीठ लावायला लागतंय तर एकदम कमीत कमी पिठाचा वापर करून पुरी लाटून घ्यायची आहे. आता पुरी लाटताना खूप जास्त पातळ देखील लाटायची नाही आहे आणि खूप जास्त जाड देखील ठेवायची नाही आहे. पोळी जर खूप पातळ लाटली तर ती व्यवस्थित फुगत नाही आणि किंवा थोडी जाडसर राहिली तर ती तेवढी खुसखुशीत देखील होत नाही. तर पोळीची जाडी ह्या पद्धतीने अशी आपली चपातीची जाडी असते त्या पद्धतीने ठेवायची आहे. इथं माझी पुरी लाटून तयार आहे. आता एका वेळेला मी 10 ते 12 पुऱ्या लाटून घेते आणि मग नंतर तळायला घेणार आहे. साईडला मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल घेताना खूप जास्त तेल घ्यायची गरज पडत नाही, तर एक पोळी तळला जाईल इतपत तेल घेतलं तरी देखील चालतं. आता तेल व्यवस्थित तापलं की नाही बघण्यासाठी पिठाचा एक छोटासा गोळा मी तेलामध्ये टाकून बघितला आहे. पिठाचा गोळा तेलामध्ये टाकल्याबरोबर बुडबुडून लागलीच वरती आला, बिलकुल करपला नाही आहे. याचा अर्थ तेल आपलं एकदम परफेक्ट तापलेलं आहे.
तेव्हा तेलामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे आणि झाऱ्याच्या मदतीने अलगद पुरीच्या कडा तेलामध्ये हलक्याशा प्रेस करायच्या आहेत. त्याच्यामुळे पुरी अशी मस्त छान फुलून येते, अशी छान टम्म फुगते. फक्त एक काळजी घ्यायची आहे की पुऱ्या तेलामध्ये सोडताना तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे आणि पुरी तळताना गॅस शक्यतो मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे एकूण एक पुरी अशी मस्त छान फुलून येते, मस्त टम्म फुगते. पुरीला असा छान सोनेरी रंग आला की पुरी तेल निथळून काढून घ्यायची आहे. बघितलं पुरी किती छान मस्त टम्म फुलून आली आहे आणि ही बराच वेळ अशीच राहते फुललेली. पुऱ्या तळायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. ह्याच पद्धतीनं मी बाकीच्या पुऱ्या देखील तळून घेते. पुऱ्या तळताना काळजी फक्त एवढी घ्यायची की तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे पुऱ्या चांगल्या व्यवस्थित तळल्या जातात, मस्त टम्म फुगतात आणि कमी तेलकट होतात. एकूण एक पुरी अशी मस्त छान टम्म फुगते. तर इथे माझ्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार आहे. ह्या पुऱ्या तुम्ही दह्याबरोबर किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकतात. बघितलं पुऱ्या करायला किती सोप्या आहेत, जास्त वेळ देखील लागत नाही, जास्त साहित्य देखील लागत नाही. फक्त छोट्याशा काही गोष्टींची काळजी घेतली म्हणजे पुऱ्या छान मस्त खमंग खुसखुशीत होतात, कमी तेलकट बनतात आणि एकूण एक पुरी अशी मस्त टम्म फुगते. पुऱ्या मस्त अशा हलक्या फुलक्या बनून तयार झालेल्या आहेत, बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.